गरम गरम भात, त्यावर शेवग्याची tikhat amti आणि बटाट्याचे कुरकुरीत काप, आहे की नाही एकदम भारी कॉम्बिनेशन. चपाती भाजी किंवा भाजी भाकरी खायची इच्छा नसेल तर हा मेनू नक्कीच तुमच्यासाठी आहे, नक्की करून बघा. सगळ्यात आधी बघूया शेवग्याची tikhat amti कशी करायची. तर सगळ्यात इथे मी 2 शेवग्याच्या शेंगा घेतल्यात, त्या अशा चिरायची आणि मी दाखवते त्या पद्धतीने त्याची बाहेरची साल निघते तेवढी काढून घ्यायची.
या शेवग्याच्या शेंगा आपल्याला हवेत त्या लेंथमध्ये कट करून घ्यायच्या. अगदीही लांब लांब ठेवू नका आणि अगदीही लहान ठेवू नका. या शेंगा चिरून झाल्या की स्वच्छ पाण्यामध्ये घालून ठेवायच्या. आता डाळ शिजवून घेऊया आपण. इथे मी तुरीची डाळ घेते. तुम्हाला जितकी डाळ हवी असेल, जितकी डाळ करायची असेल त्या अंदाजाने डाळ घेऊ शकता. इथे मी अंदाजे अर्धी वाटी डाळ घेतली आणि अगदी थोडीशी मुगाची डाळ घेते, साधारण अंदाजे 1 ते 2 चमचे असेल. इथे मुगाची डाळ वापरणं कम्प्लिटली ऑप्शनल आहे, नाही घातली तरीही चालेल, संपूर्णपणे तुरीच्या डाळीची केली तरीही चालेल. लसणाच्या पाकळ्या 3 ते 4 मी सोलून चिरून घेतलेत. डाळ आपली शिजते तोवर अर्धा टोमॅटो चिरून घेऊयात. चला, इथे माझी डाळ सुद्धा शिजली, कुकरची वाफ सुद्धा जिरली आणि बऱ्यापैकी हे थंड झाले. डाळीला आपण आता फोडणी घालू शकतो. तर एक कढई घेतले, कढई हलकी गरम करायची आणि त्यामध्ये घालायचे 2 ते 3 चमचा तेल. तेल हलकं गरम करायचं, एकदम पण गरम नाही करायचं, हलकं कोमट करून घ्यायचंय. तेल गरम झालं की त्यामध्ये घालायचे अर्धा चमचा मोहरी. मोहरी छान फुलू द्यायची. मोहरी फुलायला लागली की त्यामध्ये घालायचे अर्धा चमचा जिरे. हे बघा, मोहरी आता छान पसरते, छान फुलते. आता घालूया यामध्ये अर्धा चमचा जिरे. डाळ करताना फोडणी एकदम व्यवस्थित बसली ना, जिरे मोहरी चांगले तडतडले, चांगले फुलले ना की डाळीला चव एकदम मस्त येते. आता घालूया यामध्ये आपण जे सोलून चिरलेले लसूण. हवं असेल तर तुम्ही लसूण ठेचून सुद्धा घेऊ शकता, मी नेहमी इथे चिरूनच घेते. आता घालूया यामध्ये 4 ते 5 कढीपत्ताची पानं. यामध्ये घालायचं अर्धा चिरलेला टोमॅटो. हे आता सगळं चांगलं परतवून घेऊया. 1-2 मिनिटं हे परतवून घ्यायचं. हे चांगलं परतवून झालं की यामध्ये घालायचे शेवग्याच्या शेंगा. शेवग्याच्या शेंगा सुद्धा या तेलात टोमॅटोमध्ये चांगल्या परतवून घ्यायच्यात.
या शेंगा घातल्या की शेंगा परतवतानाच यामध्ये घालूया अगदी किंचितसा म्हणजे चिमूटभर हिंग. शेवग्याच्या शेंगा आपल्या तेलात छान परतवून झाल्यात. आता यामध्ये घालायचे शिजवलेली डाळ. डाळ व्यवस्थित शिजावी आणि थोडीशी पातळ व्हावी याकरता मी घालते यात 1 वाटी पाणी. आता हे सगळं छान मिक्स करून घ्यायचंय, सगळं एकजीव झालं पाहिजे. आता हे डाळ किती पातळ किती घट्ट करायची हे आपल्या चॉईसवर आहे. जर जास्त पातळ हवं असेल तर फक्त एक उकळी काढून बंद करायची आणि जर जास्त घट्ट हवं असेल ना तर उकळी काढून ती थोडीशी डाळ आटवून घ्यायची. आता यामध्ये घालूया जसं आपल्याला तिखट हवं असेल तसं लाल तिखट. मी इथे 1 चमचा लाल तिखट वापरते. हे लाल तिखट म्हणजे आपण जे रोजच्या जेवणाला जी चटणीचा आठवणीचा मसाला असतो तेच आहे. चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे आणि अगदी जराशी हळद. हे सगळं आता मिक्स करून घेऊया आणि आता ह्याला झाकून ठेवून शेंगा चांगल्या शिजेपर्यंत डाळ ही आपली उकळवून घ्यायची. एक 5 ते 7 मिनिटात शेंगा शिजतात आणि आपली डाळ तयार होते. तर बघा एकदम छान उकळी आली. शेंगा अजूनही व्यवस्थित शिजल्या नाहीत, आणखी एक 3 ते 4 मिनिटं मला शिजवावं लागेल. हे एकदा मी हलवून घेते आणि पुन्हा यावर झाकण ठेवून शिजवून घेते. शेंगा आता व्यवस्थित शिजल्यात बघा आणि डाळीची कन्सिस्टन्सी सुद्धा अगदी बरोबर आहे. यामध्ये घालूयात बारीक चिरलेली कोथिंबीर. डाळ आपली एकदम परफेक्ट झालेली आहे. रंग सुद्धा डाळीला म्हणजेच आमटीला एकदम छान आला. अगदी पातळही नाही पाण्यासारखी आणि एकदम दाटही नाही. आपला गरम गरम भात झालाय, शेवग्याची tikhat amti झाली. आता बटाट्याचे कुरकुरीत काप करून घेऊयात. तर बटाट्याचे मी दाखवते त्या पद्धतीने स्लाइसेस कट करून घ्यायचे. थिकनेस किती ठेवायचा हे मी तुम्हाला दाखवतेच पुढे. हे बघा, अगदी जाडही नाही आणि एकदम पातळही नाही, अशा थिकनेसचे आपल्याला हे सगळे काप करून घ्यायचे.
बटाटे आता आपले कापून झालेत. आता याचं कोटिंग करून घेऊयात. इथे मी 2 ते 3 चमचे रवा घेते. रवा आपल्याकडे जो अवेलेबल असेल तो आपण इथे वापरू शकतो. एकदम बारीक पाहिजे किंवा जाड पाहिजे असं काही नाहीये, जो असेल तो आपण इथे वापरायचा. त्यानंतर यामध्ये घालायचं चवीप्रमाणे मीठ, चवीप्रमाणे लाल तिखट आणि जराशी हळद. आता हे सगळं छान हाताने मिक्स करायचंय, चोळून चोळून मिक्स करायचंय. चटणी आणि हळद व्यवस्थित रव्याला लागली पाहिजे. हे बघा, बटाट्याच्या कापांचं कोटिंग आता तयार आहे. रव्याला रंग सुद्धा खूप छान आलाय. आता बटाट्याचा एक असा काप घ्यायचा, त्याला दोन्ही बाजूने मी दाखवते त्या पद्धतीने रवा लावायचा आणि सरळ तव्यात ठेवायचा. तर इथे बघा, तवा सुद्धा मी घेतलाय, तवा गरम झालाय आणि याला थोडंसं तेल लावून घ्यायचंय. आता आपला तवा सुद्धा रेडी झालाय, तेल लावून चांगला गरम झालाय. आता पटापट बटाट्याचे जे काप आहेत त्याला दोन्ही बाजूने रवा लावायचा आणि पटकन तो तव्यात ठेवून द्यायचा. असे हे काप जेवढे बसतील तेवढे तव्यात ठेवायचे, दोन्ही बाजूने 2-2 मिनिटं भाजायचे. आता हे काप रेडी आहेत की नाही हे कसे बघायचे ते मी तुम्हाला पुढे सांगेनच. आता चमचा घ्यायचा किंवा एखादा चाकू घ्यायचा आणि मी दाखवते त्या पद्धतीने असा बटाट्याच्या बरोबर मध्यभागी किंवा कडेने असा रोवून बघायचा. चमचा इझिली आतमध्ये गेला म्हणजे आपले काप तयार आहेत. तर अशा प्रकारे गरमागरम भात घ्यायचा, त्यावर शेवग्याची tikhat amti ठेवायची आणि सोबतीला बटाट्याचे काप. तर अशा प्रकारे अगदी सोप्या पद्धतीने आपला साधा सोपा मेनू तयार आहे. तुम्ही सुद्धा ही शेवग्याची आमटी आणि कुरकुरीत बटाट्याचे काप नक्की करून बघा आणि या रेसिपीज कशा होतात हे कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा. रेसिपी आवडली असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा, व्हिडिओजना लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. Thank you so much for watching. पुन्हा भेटूया अशाच एका रेसिपीसोबत.